एक आजीबाई सुंदर अशी कीर्तनामध्ये आलेली होती. कीर्तनामध्ये आली, पाठीमागं बसली आणि पाठीमागं बसल्या बसल्या ती काहीतरी माती चळायला लागली. माती चाळता चाळता एका शेजारणीने बघितलं, आजीबाई माती चाळतात. तिने बघितलं, ती पण माती चाळायला लागली. तिचं बघून तिनं, तिचं बघून तिनं, तिचं बघून तिनं, तिचं बघून तिनं, सगळ्या मंडपाने माती चाळायला चालू केली. मी पुढच्या महिलाला विचारलं, काय चाललंय नेमकं? मी तर कीर्तन करतोय, ह्यांचं काय ते चाललंय काम? अहो आजीबाई, मी पुढच्या मावशीला विचारलं, मावशी, आमच्या आई पना मावशी पुढे बसली. पना मावशी, काय करताय, काय शोधताय, माती चाळताय? ते म्हणले, मला काहीच माहित नाही, पाठीमागून आलंय, पाठीमागची करते म्हणून मी पण करते, पाठीमागची करते म्हणून मी पण करते. शेवट त्या आजीबाईकडे गेलो. अहो आजीबाई, काय चाललंय, काय शोधताय तुम्ही, काय हरवलंय? त्यावेळेस आजीबाईने सांगितलं, अरे बाबा काय सांगू तुला, मी की नाही घरी कपडे शिवत होते आणि कपडे शिवता शिवता माझी सुई हरवली. काय हरवली? सुई हरवली. अहो आजीबाई ठीक आहे, तुमची सुई हरवली, पण तुमची सुई कुठे हरवली, कपडे कुठे शिवत होता? अरे माझ्या घरी शिवत होते. सुई हरवली, घरी हरवली, पण तुम्ही मंडपात का शोधताय, कीर्तना ठिकाणी का शोधताय? त्यावेळेस त्या आजीबाई म्हटली, अरे बाबा काय सांगू, आमच्या घरी लय लोड शेडिंग आहे, लाईट नाही, घरात पडलाय अंधार, आणि इथं लय भारी लाईटिंग लावली म्हणून इथं शोधते. सापडेल सुई? सुई सापडेल का? सापडेल नाही का? जागा चुकली, बरोबर ना? सुई कुठं हरवली? घरी. शोधतोय कुठं? मंडपात. सापडेल का सुई? तसंच झालंय, सुख आहे भगवंतापाशी आणि तुम्ही आम्ही शोधतोय संसारात. सापडेल का सुख? सुख सापडेल का? कितीही तुम्ही कितीही जन्म घ्या, किती वेळा जन्माला या आणि किती वेळा मरा, सुख सापडेल का? नाही सापडणार. का? तुम्ही जागा चुकलाय, त्यामुळे जागा चुकल्यानंतर तुम्हाला कुठलं सुख मिळणार नाही.